श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची मांडणी करून अगदी मनोभावे पूजा केली जाते. पण या पूजेप्रमाणेच पूजेचे उद्यापन करण्याचा देखील एक विधी आहे. तर तुम्ही सुद्धा या व्रताचे योग्य पद्धतीने उद्यापन केलं तर तुम्हाला त्याचं पूर्ण फळ मिळेल, या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन कधी आणि कसे करावे, त्याचबरोबर चौथ्या गुरुवारी अमावस्या आली आहे तर या व्रताचे उद्यापन कधी करावे, पूजा उपवास करावा की नाही, चौथा गुरुवार करायचा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते. पण यावर्षी मात्र मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार आल्याने आणि त्यातच शेवटच्या गुरुवारी अमावस्येची सुरुवात होत असल्याने अनेक महिलांच्या मनामध्ये व्रताचे उद्यापन कधी करावे असा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर यंदा गुरुवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार असणार आहे. तर अमावस्या ही अठरा डिसेंबरला उत्तर रात्री म्हणजे एकोणीस डिसेंबरच्या पहाटे चार वाजून एकोणसाठ मिनिटांनंतर लागणार आहे आणि वीस तारखेला सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत अमावस्या असणार आहे. तर अमावस्या ही कोणतीही वाईट तिथी नाही किंवा वाईट गोष्ट नाही. अमावस्या ही सुद्धा त्या महिन्यातील एक तिथीच आहे. तर बऱ्याच जणांना वाटतं की अमावस्या चांगली नसते, वाईटच असते, असं काहीही नसतं. कारण बघा, आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठा दिवाळी हा सण, दिवाळीतील जे लक्ष्मीपूजन आहे तर ते आपण अमावस्येच्या दिवशीच करतो. अमावस्या काळातच आपण हे लक्ष्मीपूजन करत असतो आणि लक्ष्मीपूजनाची वेळसुद्धा ही अमावस्या काळातच दिलेली असते आणि आपण त्या वेळेतच लक्ष्मीपूजन करत असतो. त्यामुळे अमावस्ये दिवशी महालक्ष्मी व्रताचं उद्यापनसुद्धा करायला काहीही हरकत नाही. तुम्ही अगदी निसंकोचपणे या व्रताचं उद्यापन करू शकता आणि उपवास पूजा सुद्धा तुम्ही या दिवशी करू शकता. आणि संध्याकाळी उद्यापन झाल्यावरती मग हा उपवास सोडायचा आहे. चौथ्या गुरुवारीच आपल्याला उद्यापन करायचं आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावं असं त्या पुस्तकांमध्ये, व्रतकथेच्या पुस्तकामध्ये त्यांच्या नियमामध्ये दिलेलं आहे. त्यामुळे शक्य झालं तर चौथ्या गुरुवारीच उद्यापन करावं. आणि चौथ्या गुरुवारी तुम्हाला जर काही अडचण आली असेल तर आपल्या घरातील दुसऱ्या किंवा शेजारी महिला असतील तर त्यांच्याकडून तुम्ही पूजा त्यांना मांडायला सांगा, आरती करायला सांगा. आलेल्या सुहासिनींना हळदी कुंकू, एक एक फळ, व्रतकथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता. शेवटी भावना महत्त्वाची आहे. तर बघा, काही स्त्रियांचा एखादा गुरुवार काही कारणास्तव म्हणजे सुतक कोणाला असेल किंवा कुणांना एखादा गुरुवार मासिक पाळीमुळे गेला असेल तर